नमस्कार. हिवाळा लागताच मार्केटमध्ये मस्त अशी हिरवीगार मेथीची भाजी यायला सुरुवात होते. आज आपण अगदी Restaurant style methi malai कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी मेथी निसून घेतली आहे व छान अशी धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, मस्त अशी ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी फ्रोझन वाटाणा घेतला आहे, तो पाण्यात घालून ठेवला आहे. तुम्ही फ्रेश वाटाणा देखील वापरू शकतात. त्यानंतर कढईत एक चमचा तेल घातला आहे. तेलावर आपल्याला बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी साधारण 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमवर मस्त अशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी तेलावर परतून घेतली की ती methi malai आपण ज्यावेळेस करतो त्यात कडवट लागत नाही. इथे मेथी मस्त अशी परतून झाली आहे. कढईत पुन्हा इथे आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेलावर इथे आपल्याला साधारण 15 ते 20 काजू घालून घ्यायचे आहे व काजू देखील मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुम्ही काजूऐवजी मगजबीचा देखील वापर करू शकतात किंवा दोन्हीही अर्धे अर्धे देखील वापरू शकतात. आता काजू गोल्डन ब्राऊन रंगावर झाले की इथे मी साधारण 2 कांदे छान असे बारीक चिरून परतून घेतले आहे. कांदा देखील गोल्डन ब्राऊन रंगावर झाला आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो छान असे उभे चिरून यात परतून घेतले आहे. आता टोमॅटो देखील आपल्याला साधारण मिनिटभर परतून घ्यायचे आहे. नंतर झाकण ठेवून सर्व जिन्नस 2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे टोमॅटो कांदा छान असा मऊसूत होते, त्यामुळे आपली जी ग्रेव्ही करायची आहे ते देखील छान अशी बारीक तयार होणार आहे. आता गॅस बंद केला आहे. हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घालून छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. दळताना अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून इथे छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता कढईत आपल्याला पुन्हा 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यावर अगदी थोडेसे जिरे घातले आहे व आपण जी ग्रेव्हीची पेस्ट तयार करून घेतली होती, मसाल्याची पेस्ट करून घेतली होती, ती आपल्याला तेलावर मस्त अशी खमंग परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तयार केलेली पेस्ट आपण आता यावर परतून घेतली आहे. आता यात मी पाव चमचा इथे हळद घालून घेतली आहे. 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे व 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे व तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. यात चवीनुसार मीठ देखील घातलं आहे. मीठ देखील आपण ग्रेव्हीत छान असं एकत्र करून घेणार आहोत व मस्त असे आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता मसाला परतून झाला की यावर आपण जे पाण्यात फ्रोझन वाटाणा ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे आणि ते देखील आपल्याला छान असे ग्रेव्हीत मिक्स करून घ्यायचे आहे व अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवून याला साधारण 3 ते 4 मिनिटभर छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात मस्त अशी ग्रेव्ही शिजली आहे, वाटाणा देखील सॉफ्ट झाला आहे.
त्यानंतर यात आपल्याला परतून घेतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आहे व अशा पद्धतीने एकजीव करून छान अशी मिनिटभर शिजवून घ्यायची आहे. नंतर आता आपण या ठिकाणी 1 ते 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे. मेथी मलाई ही थोडीशी गोडसर चवीची असते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही 1 ते 2 चमचे साखर घालून मस्त अशी एकजीव करून घ्यायची आहे. इथे बघू शकतात, मस्त अशी भाजी एकजीव झाली आहे. यानंतर यात आपण अर्धा कप दूध घालणार आहोत. त्यामुळे या भाजीला छान असा व्हाईट रंग येतो व भाजी देखील चवीला अगदी छान लागते. आता दूध घातल्यानंतर लगेचच आपण यात अर्धी वाटी फ्रेश क्रीम घालून घेतली आहे. इथे मी अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे. तुम्ही दुधावर जी घरी साय येते ती देखील फेटून घातली तरी काही हरकत नाही. आता दूध व ही मलाई घातल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनिट ही भाजी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे व लगेचच गॅस बंद करायचा आहे. घातल्यानंतर लगेचच इथे गॅस बंद केला आहे व भाजी सर्व करून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी छान अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली मेथी मलाई तयार झाली आहे. आता यावर आपल्याला अगदी थोडीशी फ्रेश क्रीम वरती घालून घ्यायची आहे, म्हणजे भाजी अगदी दिसायला देखील छान दिसते व क्रीमी लागते. अशा पद्धतीची ही आपली भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.